मित्रांनो, आपली गाडी काय सुरू व्हायना झाली. तर आता माझा हात लागला की बघा आता कशी सा- गाडी सुरू होती आता. चला हो.
ए ढकल का ढकल.
ए, चला जोर लगा की हा. ऐ, चालू झाली चालू झाली चालू झाली. देवाला चाललोय आम्ही. आणि बघा गाडीनं घोटाळा केला धुतल्यामुळे का नाही. दसऱ्याच्या सर्वांना दसऱ्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांचे दिवस भरभराटीचे जाओ. ताटबीट भरून ठेवलंय सगळं. गाडीला काय झालं काय माहिती. बघा की असं दसऱ्याचं बंद पडावं का बरं हिनं? कसली बांगा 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 चालू व्हायची तर, आणि बसली बंद पडून इथंच. गाडी धुतली आहे त्याच्यामुळे बंद पडली. कार भवानीला चाललंय परड्या भरायला, निवत पाणी करायला. ढकलू काय मी? हा आमचा गोलू आता गाडी ढकलतोय. एकदाच गाडी ढकल गोल्या आणि लगेच सुरू व्हायला पाहिजे बघ गाडी. आव गाडा व्हायला बघ पुन्हा. तेवढी ती पिशवी घ्या हातात. का पिशवीत सामान नारळ वगैरे घेतलाय. काय करावं, गाडी सुरू व्हायना झाली.
ओ वा, तिकडे बघ किती लांब गेली.
लय लांब गेली बाबा. कसलं भारी बंगला आहे ना मैत्रीण, मस्त वाटतंय.
हा, तिथे ते एक बंगला बांधला.
हम्म भारी वाटतंय. कधी भेटायचं बाई आपल्याला राहायला असला बंगला. माय गॉड,
मम्मी, मला वाटतंय की आपण तिथेच बघलं पाहिजे.
डॉक्टरचा बंगला आहे हा. अतिशय सुंदर आहे बंगला.
हो, खरं.
बघा लय लांब गेली आता. हाय मैत्रीण, आपल्याला असला बंगला बांधायचा का बरं? तर चला बरं, पटापट सपोर्ट करा मग. तर हाय सासूबाई, हे बघा माझा व्हिडिओ बघा. तुम्ही पोळ्यासाठी मला लय तनतन करत होता बघा. समोर बसला ना पोळ्या येत नसत्यात हो सासूबाई, तुम्हाला कधी कळावं का? किती सुंदर पोळी आली बघा बरं. माझा व्हिडिओ बघा बघा तुम्ही सासूबाई. हा हा व्हिडिओ आहे सासूसाठी. आता नाही बघू द्या सासूला व्हिडिओ, मी फोन करून सांगते माझ्या पोळ्या बघा म्हणून. माझ्या समोर बसल्यावर कसं व्हायचं आमच्या सासूचं बरं? मला पोळीच येणार नाही ना मग. आता लांब येऊन करते तर बघा किती छान छान पोळ्या केल्या ते.
आणखीन थोडं लांब गेले गेले छान येतात.
होय का? चला गडे जाऊ मग पॅरिसला फिरून येऊया आपण. हा, आज दसऱ्यात काय गिफ्ट देणार हो मला तुम्ही?
तुला वय
हा,
सोन्याची अंगठी.
सोन्याची अंगठी. चला मग लवकर आव. चला की मग.
होय.
तयारी बघली व्हिडिओ. चला की लवकर.
आणि एक बायको.
एक बायको
बाईक.
बाईक होय. म्हणलं बायको आणायची. आ आणायची बायको? आधी मग बाईक होय.
बाईक ग बाईक. हा बाईक.
नाही, मला वाटलं बायको ऐकायला आलं मला तर.
Bike bike.
हा, नीट राहायचंय ना. दसऱ्याचा हाय दसरा आहे. आता तुमचा दसरा निघल.
बाईक पण नाही का? नाही नाही, बाईक बाईक.
हा हा, नवीन बाईक.
नवीन नवीन बाईक. हा.
हाय फ्रेंड, आमच्या मालकाने बघा पोळ्याचा स्वयंपाक केलेला आहे आज. तर बघा कसा झालाय, मी सांगते. सुंदर झालाय स्वयंपाक, मी कारण जेवलेले आहे.
आमच्या मिस्टरांनी स्वयंपाक केलाय आज दसऱ्याचा सण सगळा. हे पिऊ जीवती आहे. पिवडे स्वयंपाक कसा झाला ग? हो का? हा, पप्पाच्या जेवणाला तू होयच एक नंबर म्हणणार ग. म्या बनवलं असतं तर म्हणली असती मम्मी कसलं बनवलंय ग, ही चांगलं नाही बनवलं असं म्हणली असतीस है ना?
नीट बस माझ्या बरोबर.
चांगलंच नाही बनवलं.
पप्पांनी बनवलंय की आज जेवण, म्या थोडीच बनवलंय. हे बघा इथं भाजी गुळवणी ची आमटी आहे, पोळ्या केल्यात मी. आणि असं तसं तर आमच्या रूम मालकीने पण काल वाढून दिलं होतं. तशी चांगली आहे, लय भारी आहे आमची रूम मालकीन म्हणावं लागन. <laughs> नाहीतर काही काही चांगल्या नसत्यात.
माझा आजी भांडत होत
हो ती आजी आहे. पण म्हणलं आज निवद वगैरे करावं म्हणलं, निवद पाणी झालं, देवाला जाऊन आलो आम्ही आज. परड्या भरल्या आणि सगळं केलं. मला विचारा की कसं झालाय स्वयंपाक.
तू जेवण केल्यावर ते तुला कळणारच आहे ना.
तुम्ही केलाय ना स्वयंपाक म्हणल्यावर मग तुम्ही जेव. बघ आता मी पण बसले जेवायला. काळी काळी दिसायला लागली आज चुली पुढे बसून बसून.
हायच काळीच आणखीन काय
अहो गोरी पान होते मी, तुमच्या संसाराच्या नादी लागून काळी भंगार झाले.
होय.
माहिती का तुमचा संसार करू करू काळीच झाले मी.
जा मग बाहेर निघून.
माहेरी निघून नगा माहेरी
जा की बाहेर निघून.
नगा माहेराला. चला चालू जेवणाची तयारी. हाय फ्रेंड, हे बघा हार तयार केलेला आहे, घराला लावायचा आणि गाडीला लावायचा आहे. तर आणि ही आंब्याची पाने लावले, शुभ असते आंब्याची पानं लावलेली. किंवा आम्ही लहानपणी ना ते गावात काय व्हायचं, अशी फुलं भेटत नसायची, मग नुसती आंब्याची पानं लावायची, ते शुभ असायचं मग. आणि मध्ये मध्ये मखमलीची फुलं लावलेली आहेत. तर आता एक गाडीसाठी एक हार तयार करायचा आणि एक घरासाठी दरवाजासाठी एक, दोन झाले. बघा आंब्याची पानं तर केवढी आणून ठेवली आहेत मी, जणू काय लय मोठा हार तयार करायचा, एवढी आणि आणून ठेवली.
नाही घरासाठी.
कसं दिसतंय आता? ततडांग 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 ततडांग.
कसली दिसाय दिसते बाई.
असं म्हणतात जिवंतपणे हार घालू नये, पण नेते लोक, अभिनेते, कोण कोण काय असते ते सेलिब्रिटी,
हे बा, हे बघा सगळ्यात मोठं पान आहे.
त्यांच्या गळ्यात तर हार. हाय फ्रेंड, तर बघा सगळं पूजा वगैरे झालं, दरवाजाची पूजा केली, मशनीची पूजा केली, गाडीची पूजा केली, पिवडीची सायकलीची पूजा केली, पिऊची पूजा केली, पाया पडले तिच्या, आणि आमच्या म्हाताऱ्याची पूजा केली,
हॅपी दसरा पप्पा, हॅपी दसरा पप्पा, पप्पा happy Dasara, happy Dasara
माझ्या गावा पूजा करायची.
पाया पडले.
mamma, happy Dasara
तुमची नसती तुम्हीच आम्ही पा आमच्या पाया पडायचं असतं.
mamma, happy Dasara, happy Dasara.
गप बस ग, मध्ये बोलत जाऊ नको.
परत सगळ्या हॅप्पी दसरा. हा हॅप्पी दसरा.
ठीक आहे, झाली आता संध्याकाळ झाली आता. बघा रात्र झाली, त्यामुळे काय व्हिडिओ शूट करता आला नाही. बाहेर लाईटच नाही तर काय करावं. बाहेर होय व लाईट लावायला पाहिजे ना आपण. आपल्याला ज्या दिवशी कार्यक्रम असेल ना, होय ज्या दिवशी कार्यक्रम असेल ना मग त्या दिवशी आपल्याला व्हिडिओ हे काढता येईल बाहेर.
बोल.
आता दिवाळीला तर अवश्य लावावं लागेल बोलते मोठा आहे ना.
दिवाळीला तर आप-
आपण गेल्या वर्षी कुठे लावला होता?
काहीच नव्हतं लावलं, नव्हतं
लावलेलं वाटतं.
मी नाही करणार.
तू नव्हताच.
काय करशील?
कुठे वायर कुठे आहे मग? वायर दिसते का कुठे लावलेली बाहेर?
मी दिवाळीलाच आलेलो.
तिकडे त्यांच्या दारापुढं आहे ते, आमच्या दारापुढे नाही बल्ब बिल्ब काहीच.
स्त्रियाची सर्वांगे सुंदर उते तुराची उते तुराची वाटे वंदे
गाणं
पिऊला आमच्या आरतीच येत नाही हो. जेवढं ती जात होती ना ह्याला गणपतीच्या आरतीला, गणपती बसल्यावर जेवढं येतं तेवढंच म्हणते उलट सुलट.
भात भात खायला जातो.
इथं आपण काहीतरी लावलं होतं वाटतं ना.
काहीच नव्हतं लावलं.
लावलेलं काका त्यांचं काय नाही.
वायर दिसली नसती का मग?
काय वायर इथनं पिन खाऊन बाहेर घेतलेली होती.
वायर आतापर्यंत.
नव्हतं घेतलं ते दुसऱ्या रूमवरच सांगता तुम्ही कुठल्या.
इथं इथं दुसऱ्या रूमवर नव्हतं, कुठंच आणलेलं नव्हतं मी.
इथं काहीच नाही, मला चांगलं आठवतंय, इथं काहीच नाही.
तुझा
माझा नाहीये फोटो,
तुझं काय गरज आहे फोटो काढायचा?
माझा नाहीये.
प्रत्येक ह्याच्यात तर तुझा फोटो असतो याच गप तसं करायचं नसतं.
प्रत्येक व्हिडिओ मध्ये असते ती लिंबू टिंबू.
हा मग पण माझा फोटो नाही.
तिला घेऊ नको आता ह्या ह्या व्हिडिओ मध्ये घेऊ नको.
हिज हिचं नाक नाही हिला, हिला बघ नाक ते एवढीच नाक आहे हिला. कशाला उगा हिचा फोटो बिटो हो तिकडे, जा तिकडे.
तुमच्यासारखी आहे की दिसायला ती आता, लहानपणी नसतंय ना. वाजू नको वाजू नको पप्पे, वाजू नको.
वाजव ना, वाजव ना, वाजव ना,
काय बघता मोबाईल मध्ये?
महाराष्ट्र केसरी पैलवान.
वाजव ना,
काय करशील?
ते बघतेत का?
वाजव ना.
काय करशील?